मूकबधीर विद्यार्थ्यांना दिला ग्रामपंचायत राजनखेडनं मदतीचा हात. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील ग्रामपंचायत राजनखेड ही संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा यामध्ये अमरावती विभागातून प्रथम आली असून सदर ग्रामपंचायत ही नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबवत असते. त्या अनुषंगानं ग्रामपंचायतीनं अकोला येथील मलकापूर येथील मूकबधीर मुलींच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी म्हणून मदतीचा हात देण्याच्या उद्देशानं ग्रामपंचायतींना त्यांना जेवणासाठी आवश्यक असणारे दैनंदिन वापरात येणारे साहित्य वाटप केले. सदर साहित्य हे ग्रामपंचायतच्या वतीनं प्लास्टिक बंदीवर उपाययोजना म्हणून तयार केलेल्या ग्रामपंचायतीच्या कापडी पिशव्यांमध्ये गहू, तांदूळ, साखर, तेल, मीठ, मिरची, हळद व चहापत्ती अशा विविध प्रकारच्या साहित्यांचं किट तयार करून विद्यार्थी मुलींकरता वसतिगृहात त्या भेट देण्यात आल्या. त्यावेळी शाळेच्या अधीक्षक सुषमा गजानन मसने, विशेष शिक्षिका सविता गजानन ठाकरे, उज्ज्वला ज्ञानदेव मानकर, विशेष शिक्षक सुनील बोनगिरवान, सचिन किसन चव्हाण, वाचा उपचार तज्ज्ञ प्रभा लक्ष्मण शिंदे, शिपाई महादेव रघुनाथ घेवारे यांच्या उपस्थितीमध्ये सदरचे साहित्य त्यांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी पंचायत बार्शी टाकळीचे समितीचे विस्तार अधिकारी रमेशजी चव्हाण, सरपंच ईश्वरसिंग जाधव, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, जामवासू ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रविभाऊ राठोड, सामाजिक कार्यकर्ते संजय राठोड हे उपस्थित होते. यावेळी सदर शाळेच्या अधीक्षक यांनी याबाबत समाधान व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अकोला जिल्हा तथा अकोला विशेष प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.